नमस्कार मैत्रिणींनो, मुख्यमंत्र्यांनी नुकतीच महिला वर्गासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे. या योजनेमध्ये एकवीस ते पासष्ट वयोगटातील सर्व महिलांना समावेश करण्यात आला आहे. ज्या महिलांचे आर्थिक उत्पन्न वर्षाला दोन लाख पन्नास हजारांपेक्षा कमी आहे अशा सर्व महिला यामध्ये सहभागी होऊ शकतात. तर मग माझी लाडकी बहीण ही योजना नेमकी काय आहे आणि त्यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. ही योजना आपल्याला अगदी घरी बसून मोबाईल ॲपद्वारे आपण ही योजना घरी बसून अप्लाय करू शकतो. त्यासाठी आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही. नारी शक्तिदूत नावाचे अँड्रॉइड ॲप आहे, ते प्ले स्टोअरवरून आपल्याला सुरुवातीला डाउनलोड करून घ्यायचे. त्यानंतर तिथे आपला मोबाईल टाकून नंबर टाकून आपल्याला एक ओ चार अंकी ओ टी पी देण्यात येईल. तो ओ टी पी टाकल्यानंतर आपली काही माहिती त्यामध्ये भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करून घेता येते. त्यानंतर तिथे जसे ऑप्शन येतात त्याप्रमाणे आपल्याला आपली माहिती भरायची आहे. त्यासाठी आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही. अगदी आपण घरात बसून आरामशीर ती माहिती आपण भरू शकतो. जर तुम्ही त्या वयोगटात नसाल बसाल पण तुमच्या मैत्रिणी किंवा आजूबाजूच्या बायका किंवा घरातल्या कामवाल्या त्यांना पण तुम्ही हे सांगू शकता किंवा त्यांची मदत करू शकता. सर्वप्रथम ज्या महिलेही ज्या महिलेला या योजनेत सहभागी व्हायचे आहे त्या महिलेचा मोबाईल नंबर टाकून तिथे रजिस्टर करायचा आहे. त्यानंतर त्या रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरमध्ये एक ओ टी पी जनरेट होईल आणि तो तिथे टाकल्यानंतर पुढील प्रोसेस सुरू होते. सर्वप्रथम आपल्याला जे कागदपत्र लागणार आहेत त्या सर्वांचे फोटो काढून ते गॅलरीत सेव्ह करायचे आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला प्रथम आधार कार्ड. आधार कार्डचा व्यवस्थित फोटो काढायचा आहे जेणेकरून त्याचा आधार कार्डचा क्रमांक आपल्याला व्यवस्थित दिसेल. त्यानंतर दुसरा आहे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. तिसरे आहे उत्पन्न प्रमाणपत्र. आपले वार्षिक उत्पन्न जे असेल त्याचे सर्टिफिकेट किंवा ते नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड. चौथा घटक आहे अर्जदाराचे हमीपत्र. हे हमीपत्र आपल्याला गुगलवर सर्च केल्यानंतर माझी लाडकी बहीण हमीपत्र पी डी एफ असे सर्च केल्यावर पी डी एफ फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करून नंतर त्याची प्रिंट काढायची आहे. हे हमीपत्र या पद्धतीचे आहे. याचा मी वेगळा व्हिडिओ केला आहे, तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल.
हे अशा पद्धतीचे हमीपत्र आहे. इथे आपण सही केल्यानंतर पुन्हा याचा फोटो काढून तो गॅलरीत सेव्ह करायचा आहे. नंतर लागणार आहे बँकेचे पासबुक. फॉर्ममध्ये सुद्धा बँकेची माहिती आहे, बँकेचा अकाउंट नंबर, नंतर कुठल्या बँकेत तुमचे खाते आहे, तुमचे नाव आणि I F C code ही माहिती आपल्याला फॉर्ममध्ये पण भरायची आहे आणि बँकेच्या पासबुकचा फोटो काढून तो गॅलरीत सेव्ह करायचा आहे. तसेच ज्या महिलेचा जन्म महाराष्ट्रातला नसेल, जी परराज्यातून महाराष्ट्रात आली असेल आणि तिचे तिचा पती जर महाराष्ट्रात राहत असेल तर त्या पतीचे सुद्धा कागदपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड आणि इलेक्शन कार्ड, तसंच शाळा सोडल्याचा दाखला ह्याची पण माहिती, हे पण फोटो आपण काढून घ्यायचे आहे. आणि सगळ्यात शेवट शेवटचे ऑप्शन आहे अर्जदाराचा फोटो. इथे अर्जदाराचा फोटो करताना आपल्याला आपला सेल्फी काढावा लागतो आणि नंतर ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर आपल्याला तिथे स्वीकारा असे ऑप्शन येते आणि माहिती सबमिट करायची आहे. सबमिट केल्यानंतर ती माहिती जतन करा असे ऑप्शन येते, म्हणजे आपण सेव्ह करून ठेवायचे आहे. हे सर्व झाल्यानंतर जर आपले सगळे कागदपत्र सिलेक्ट झाले तर आपल्याला त्या रजिस्ट्रेशन केलेल्या मोबाईल नंबरवर एस एम एस येईल, तो आपण सर्वांनी सांभाळून ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण माझी लाडकी बहीण योजना ची माहिती, कुठले कुठले कागदपत्र लागणार आहेत याची माहिती मिळवली. आता प्रत्यक्ष ॲपवर जाऊन ते कसे अप्लाय करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे.
मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन प्लेस्टोअरवर जायचे आहे. प्लेस्टोअरवर गेल्यावर नारी शक्ती दूत या नावाने ते ॲप सर्च करायचे. ॲप सर्च झाले की नंतर इन्स्टॉल आणि डाउनलोड असे ऑप्शन येईल. त्यासाठी आपल्या मोबाईलमधील इंटरनेट चालू राहू द्यावे. आता हे ॲप डाउनलोड होत आहे. थोडा वेळ वाट बघावी लागते. एकदा ॲप डाउनलोड झाले की नंतर ते ओपन करायचे. ते ओपन झाले की पहिल्या पेजवर या पद्धतीने चित्रे दिसतील. ती माहिती वाचायची. नंतर दहा डिजिट आपला मोबाईल नंबर टाकायचा. सर्व ॲक्सेप्ट टर्म कंडिशन वर क्लिक करायचे आणि स्वीकारा हा पर्याय घ्यायचा. त्यानंतर जो मोबाईल नंबर दिला आहे त्या मोबाईल नंबरवर चार अंकी ओ टी पी येतो. तो आता चार अंकी O T P S M एसद्वारे आपल्याला रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवर येतो. तो चार अंकी ओ टी पी वाचून किंवा कॉपी करून तिथे टाकायचा आहे.
या पद्धतीने. नंतर व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करून या पद्धतीची माहिती दिली जाते, ती आपण भरायची आहे. अशा पद्धतीने आपले रजिस्ट्रेशन क्रिया पूर्ण झाली आहे. नंतर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पेजवर यायचे आणि नंतर तिथे दिलेली माहिती म्हणजे महिलेचे पूर्ण नाव जे आपल्या आधार कार्डवर आहे तेच टाकायचे, पतीचे नाव, जन्मदिनांक, अर्जदाराचा पूर्ण पत्ता, जिल्हा, शहर, गाव, ग्रामपंचायत, पिनकोड इत्यादी. मग दुसऱ्या पेजवर बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव, नंतर बँकेचा I F C code, बँकेचा अकाउंट नंबर दिला आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर आधार कार्डची अपलोड इमेज करायची आहे, जी पूर्वी आपण गॅलरीमध्ये सेव्ह करून ठेवले आहे. त्यानंतर वय अधिवास प्रमाणपत्र, रेशन कार्ड आणि आणि तुमचे बँकेचे पासबुक. त्याप्रमाणे सर्व माहिती भरल्यावर खाली अर्जदाराचा फोटो येतो. तिथे सेल्फी कॅमेरा ऑन करून स्वतःचा फोटो काढून सबमिट करायचे आहे. सबमिट केल्यानंतर जतन तर जतन करा हे ऑप्शन येते, तिथे क्लिक करून ते सेव्ह करून घ्यायचे आहे. जर आपला अर्ज स्वीकारला तर काही दिवसांनी आपल्याला रजिस्ट्रेशन मोबाईल रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एस एम एस येतो. अशा पद्धतीने आपण नारी शक्ती दूत या ॲपवर माझी लाडकी बहीण ह्या योजनेचा अर्ज पूर्ण भरला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.